महाराष्ट्र केसरी अमृता तात्या मोहोळ यांच्या स्मरणार्थ दिली जाणारी अमृता केसरी आणि सागर मोहोळ. गोल फिरा, चला या आखाड्यात या, सलामी घ्या.
अमित सोनकर सर, अमित सोनकर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नेते, त्याचप्रमाणे अजय गायकवाड चेअरमन कौशल्य पब्लिकेशन या मान्यवर पाहुण्यांचं सहर्ष स्वागत.
हा बोला. चला सत्तावन्न किलो सेमी फायनल. ओम गायकवाड लालपट्टी बांधा, स्वप्नील शेलार निळीपट्टी बांधा, अथर्व गोले लालपट्टी बांधा, श्रेयस तनपुरे निळीपट्टी बांधा. पटकन सत्तावन्न एकसष्ट दोन दोन कुस्ती असल्यामुळे दोन तुफानी मल्ल आणि एक कुस्ती.
प्रभातचे पत्रकार प्रवीणजी सातव आपलं सहर्ष स्वागत.
हो सुरेश भाऊ हुलावळे एक लाख एक्कावन्न हजार. हो बाग बाग सलामी घ्या. एक लाख एक्कावन्न हजार सुरेश भाऊ हुलावळे, रोख रक्कम आणि चषक एक लाख एक्कावन्न हजार. ही तुफानी कुस्ती सलामी झडली. आता फायनलच्या अगोदर तयारीला लागा.
प्रभातचे पत्रकार प्रवीणजी सातव आपलं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे मुळशी रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या मानकरी कुमार सुमित सुनीता कैलास दाभाडे, आंतरराष्ट्रीय शंभर मीटर स्पर्धेत सुवर्णपदक विजेता, आपलं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. मान्यवर सत्कार मूर्तींना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. कुमार सुमित कैलास दाभाडे,
हा हा ओके, ऐका दोन दोन कुस्त्या. हो ओम गायकवाड आहे का? ओम गायकवाड, ओम गायकवाड, अरे ओम गायकवाड पैलवान. हा तयार तयार राहा पटकन.
हॅलो.
स्वप्नील शेलार पट्ट्या बांधून तयार राहा कुस्तीत.
सर,
हा बोला.
आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये देखील शंभर मीटर स्पर्धेत ज्याने गोल्ड मिळवलं, सुवर्ण पदक विजेता मिळवला, तो आज आपल्या या ठिकाणी येतोय आणि मुळशीतला असल्यामुळे मुळशीरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस ने ज्यांचा गुणगौरव होतोय, कुमार सुमित सुनीता कैलास दाभाडे आज आपल्यामध्ये या ठिकाणी हजर आहे आणि त्याचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक स्वागत. घ्या सर, घ्या.
उपसरपंच रामदास उत्तमराव गोळे प्रत्येक गटातील विजेत्याला ट्रॅक सूट आणि उपविजेत्याला अप्पर यांच्याकडून बक्षीस म्हणून या स्पर्धेसाठी दिलाय.
युवा नेते उमाकांत इंगवले आपलंही सहर्ष स्वागत.
आणि प्रज्वल राजेंद्र चौधरी आणि प्रतीक राजेंद्र चौधरी दोन्ही बंधू मिळून राजेंद्र तानाजी चौधरी यांच्या स्मरणात चांदीची अस्सल नोट सचिन बाप्पू आंग्रे यांच्याकडून सर्व.